ड्रीमलँड सिटी व वृंदावन कॉलनी परिसरातील रस्ते व नाल्यांची सफाई आणि पथदिवे सुशोभीकरण व्हावे यासाठी नगर परिषद कार्यालयाला वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा काही तोडगा न काढल्यामुळे आणि परिसरातील नागरिकांना वारंवार होत असलेल्या अडचणींमुळे परिसरातील तरुण युवकाने मांडले नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण. ड्रीमलँड सिटी आणि वृंदावन कॉलनी परिसरातील नाल्यांची लवकरात लवकर साफसफाई व्हावी, रस्त्यांची दुरुस्ती होऊन पथदिवे सुशोभीकरण व्हावे अशा काही मागण्या उपोषणकर्ते तरुण ओम राणे यांच्या आहेत व जोपर्यंत मागण्या मान्य होऊन काम पूर्णत्वास येत नाही तोपर्यंत उपोषण असंच ठाम सुरूच राहील असा इशारा सुद्धा त्यांनी नगरपालिका प्रशासनाला दिलेला आहे. सदर प्रकरणावर नगर परिषद काय तोडगा काढणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
दर्यापूरमधलं फार जुनं लेआउट आहे दोन हजार सातपासून ड्रीमलँड आणि वृंदावन कॉलनी. त्यामध्ये गेल्या अनेक समस्यांना आमच्या तेथील नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. तिथे आम्हाला साधारणतः म्हणजे चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. लांडगे, कोल्हे, रानडुकरं हे नेहमी तिथे भटकंती करत राहतात. त्यानंतर आता उन्हाळ्याच्या काळामध्ये सरपटणारे प्राणीसुद्धा बाहेर येतात. परवाच्या दिवशीला म्हणजे एक अनर्थ टळला गेला. एका लहान मुलाच्या चपलीमध्ये मण्यार साप असताना म्हणजे तो अनर्थ टळला गेला. लाईटची सुद्धा व्यवस्था नाही आहे, नाल्या नाही आहे, रस्ते नाही आहे. मग आम्ही या परिस्थितीला समोरे कसं जावं? आम्ही म्हणजे हा प्रश्न निर्माण झाला की आम्ही शहरामध्ये राहत आहे की शहराच्या बाहेरील जंगलामध्ये राहत आहे म्हणून अशा प्रकारचा भास आमच्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.
कधीपासून उपोषण चालू केलं?
हे उपोषण आजपासूनच सुरुवात केलेलं आहे. रात्री एक वाजता बसतो मी.
अ, स्थानिक लोकप्रतिनिधींना या संदर्भात तुम्ही सांगितलं होतं.
याआधी बरेच वेळा जवळपास तीनदा आम्ही निवेदन त्यांना देऊन चुकलेलो आहे. आमदारांना, खासदारांना, त्यानंतर मुख्याधिकारी साहेबांना, सर्वांना निवेदन. आणि एक दोनच्या संख्येने नाही तर जवळपास पन्नास शंभर नेहमी आम्ही निवेदन द्यायला हजर राहायचो तिथे.
मला उपोषण कुठपर्यंत चालणार तुमचं?
उपोषण जिथपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.